नमस्कार, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी मैत्रिणींनो, आता तुमच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे म्हणजेच लाडक्या बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झाले तर काही महिलांच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये जमा झाले. खरं तर चौदा तारीखही उलटून गेली, एकोणावीस सप्टेंबरसुद्धा उलटून गेली आणि वीस सप्टेंबरसुद्धा उलटून गेली, तरी पण कुठल्याही महिलांच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमाच झाले नाही आणि यामुळे सर्व महिलांमध्ये नाराजी व्यक्त झाली. अशातच देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली की सर्व महिलांच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे पैसे लवकरात लवकर जमा होतील आणि ते जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. काही महिलांच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये जमा झाले तर काहींच्या पंधराशे. तर तुमच्या खात्यामध्ये किती पैसे आलेत हे कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा. आणि हो मैत्रिणींनो, ज्या महिलांनी या अगोदर लाभ घेतलेला नाही त्यांना पण त्यांना साडेचार हजार रुपये जमा झाले, तर ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांना फक्त पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंचा लाभ घ्या.